नमस्कार. इथे घरी सुभेदार येऊन गेल्यावर प्रतिमाला खूपच मोठा धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, हे असं कसं होऊ शकतं? अश्विन आणि तन्वीचं लग्न कसं होऊ शकतं? मी होऊच देणार नाही. तन्वी जर त्या घरात लग्न करून गेली तर ती नक्कीच सायलीला त्रास देणार आणि ती मुळात त्रास देण्यासाठीच त्या घरात जाते. सायलीला किती त्रास होईल जर हिने लग्न केलं तर? ही तिला पाण्यात बघेल. नाही नाही, मी सायलीला असा त्रास होऊ देणार नाही. तेव्हाच त्या दिवशी आम्ही गेलो होतो महाशिवरात्रीला, म्हणून ही मुद्दाम तिथे कामं करण्याची नाटक करत होती, जेणेकरून सुभेदारांच्या मनात हिचं स्थान निर्माण व्हावं म्हणून. आणि तो मूर्ख अश्विन पण असा कसा, त्याच्या मोठ्या भावाशी हिचं लग्न ठरलं होतं, दोनदा लग्न मोडलं, आपला मोठा भाऊ हिच्याशी लग्न करू शकत नाही, मग हा कसा तयार होतो? हे काही प्रतिमाला समजत नाही. आता प्रतिमाला खूपच राग येतो. प्रतिमा म्हणते, नाही, मी तन्वीचं आणि अश्विनचं लग्न नाही होऊ देणार. म्हणून प्रतिमा खाली येते आणि प्रिया हॉलमध्ये बसलेली असते, तिच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, हे सगळं खूळ तूच अश्विनच्या डोक्यात घातलं असणार, तू माझ्याशी लग्न कर म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई काही काय बोलतेस, सुभेदार स्वतः इथे माझ्यासाठी मागणी घालायला आलेले, मी कशाला त्याला भडकवू? आणि तू काही बोलू नकोस, तुला काही माहीत नसतं. तू घरात बसून काय करतेस गं? तुला नाही इकडची ना तिकडची कसली माहिती आणि डायरेक्ट मला माझ्यावर हात उचलतेस. तेव्हा प्रतिमा म्हणते, गप्पा बस, जास्त बोलूच नकोस तू, तर मी तुझं आणि अश्विनचं लग्न लावूच देणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते, मी पण बघते तू माझं लग्न कसं अडवतेस ते. आता धमकी देणाऱ्या त्या प्रियाचं प्रतिमाला खूपच राग येतो. प्रतिमा म्हणते, मी पण तुला चॅलेंज करते, मी तुझं आणि अश्विनचं लग्न होऊच देणार नाही. आणि तू त्या घरात का जातेस ना लग्न करून ते मला चांगलंच माहिती आहे. तू सायलीला त्रास द्यायला जातेस ना, बरोबर ना? तेव्हा प्रिया म्हणते, हो बरोबर ओळखलंस आई तू, मी तिथे सायली आणि अर्जुनला त्रास द्यायला जाते. त्यांनी माझा अपमान केला काय? त्या अर्जुनने माझ्याशी ठरलेलं लग्न दोनदा मोडलं, मग त्याची त्याला शिक्षा नको का मिळायला? त्याचं त्याला काही वाटत नाही, पण मला त्रास झाला आहे, मला किती आतून दुःख झालं हे तुम्हाला कोणालाच कळणार नाही. आणि ती सायली, त्या सायलीने माझं दुसऱ्यांदा लग्न मोडलं आहे. जर ती लग्न मंडपात आलीच नसती तर अर्जुनने आज माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं असतं. मी अर्जुनची बायको असती, आज मी सुभेदारांची सून असती आणि त्या घरात राहिली असती. पण त्या सायलीने सगळं हे मुद्दाम केलं आणि माझं लग्न मोडलं. मी पण तिला असं सुखासुखी नाही जगू देणार, मी पण तिला अशी जिवंतपणी नरक यातना देणार, म्हणूनच मी त्या घरात चालली आहे. आता प्रतिमाला खूपच राग येतो. प्रतिमा लगेच प्रियाला म्हणते, हे बघ तन्वी, अगं तुझं आणि अर्जुनचं एकमेकांवर प्रेम आहे असं तू बोलतेस ना, तुझं असेल पण अर्जुनचं तुझ्यावर प्रेम नव्हतं. अर्जुन तुला कधीच त्याची बायको म्हणून त्याने तुला स्थान दिलं नसतं. तुमच्या दोघांमध्ये नेहमीच भांडणं झाली असती, मग तुमच्या दोघांमध्ये सुखाचा संसार कसा झाला असता बाळा? म्हणूनच सायली आणि अर्जुननेच एकत्र यायला पाहिजे होतं आणि ते एकत्र आले. तू आता तो विषय सोडून दे. आपण तुझं दुसऱ्या मुलाशी लग्न लावूया. तू सुभेदारांच्या घरात जाऊ नकोस. तू अश्विनशी लग्नाला नकार दे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही, मी असं कधीच करणार नाही. प्रतिमा म्हणते, ठीक आहे, तू जर करणार नसेल ना तर मी रविराजला सांगेन आणि रविराजसुद्धा तुझं लग्न होऊच देणार नाही. तर आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.